सध्या राज्यामध्ये गुन्हेगारीनं मोठ्या प्रमाणावर डोकं वर काढलं असून दिवसाढवळ्या हत्या, मारहाण तसेच गुंडगिरी असे कित्येक प्रकरण समोर येत आहेत. या दरम्यान jalgaon शहरातील हुडको परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 5 वर्षापूर्वी केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनामध्ये ठेवून सासरच्या मंडळींनी कोयता आणि चॉपरनं वार करत जावयाला निर्घृणपणे संपवल्याची घटना jalgaon शहरामध्ये घडली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे आपण सविस्तरपणे पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच S prime newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की मुकेश रमेश शिरसाट या तरुणानं 5 वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेला होता. त्यानंतर आता 5 वर्षानंतर सासरच्या मंडळींकडून जावयाची निर्घृणपणे हत्या करून त्यानंतर जावयाच्या कुटुंबातील 7 जणांवर कोयत्यानं वार करून गंभीरपणे जखमी केलंय. त्यामुळे jalgaon शहरामध्ये sairat चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मुकेश शिरसाट या तरुणानं 5 वर्षापूर्वी शहरातील पूजा नामक तरुणीशी पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. ज्यावेळी त्यांच्यामध्ये प्रेमविवाह झाला तेव्हापासूनच शिरसाट कुटुंबीय आणि पूजाच्या माहेरच्या मंडळींमध्ये वाद सुरू होता. दरम्यान नेहमीप्रमाणे रविवारच्या सकाळी मुकेश हा दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर आलेला होता. मुकेश हा घराबाहेर येताच बाहेर दबा धरून बसलेल्या सासरच्या मंडळींनी मुकेशवर सटासट कोयता तसेच चॉपरनं वार करायला सुरुवात केली. दरम्यान मुकेशला वाचवण्यासाठी मध्ये पडलेल्या कुटुंबियांवर देखील या सासरच्या मंडळींकडून सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यामध्ये मुकेश शिरसाट या तरुणाचा जागीच मृत्यू झालेला होता. सध्या या हत्याकांडामुळे jalgaon शहर सुन्न झालेला असून या परिसरामध्ये मात्र प्रचंड तणाव निर्माण झालाय. 5 वर्षापूर्वी केलेल्या प्रेमविवाहाचा बदला सासरच्या मंडळींनी अशा भयंकर पद्धतीनं घेतल्यामुळं सध्या jalgaon शहरामध्ये संताप व्यक्त होतोय.